सदस्य म्हणून या मांजरी गावामध्ये कार्यरत होते. त्यांच्या ग्रामपंचायतच्या कार्यकिर्दीमध्ये आज या मांजरी गावाला जीवन प्राधिकरण योजनेचं पाणी आज त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून आज ही योजना चालू झालेली आहे. आज आपण पाहतोय की घुलेवस्ती या भागामध्ये एक मोठी पाण्याची टाकी उभारली गेलेली आहे. त्या पाण्याच्या टाकीमधनं जीवन प्राधिकरण पेयजल योजनेचं फिल्टरचं पाणी आज गोपाळपट्टी, घुलेवस्ती या परिसरामध्ये वितरित होत आहे. जीवन प्राधिकरण योजनेच्या माध्यमातून मांजरी परिसरामध्ये जी पाण्याची समस्या होती ती दिलीपांनांच्या माध्यमातून सॉल्व्ह झालेली आहे. आणि आज या भागाचे लोकप्रतिनिधित्व त्यांनी गेले 40 वर्षापासून केलेलं आहे. जनतेची सेवा प्रामाणिकपणे केलेली आहे. आज या परिसरामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल आणि त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट असेल. मांजरी गावच्या या परिसरामध्ये अनेक लोक इतर गावांमधनं या ठिकाणी स्थलांतरित झालेली आहे. दिलीपांना ग्रामपंचायतचे सदस्य असताना, ग्रामपंचायतचे उपसरपंच असताना, आमच्या मातोश्री सुमनताई घुले ग्रामपंचायतच्या सरपंच म्हणून कारभार त्या ठिकाणी पाहत होत्या. त्यावेळेसपासून कुठल्याही माणसाची त्या ठिकाणी पिळवणूक केली गेली नाही. कुठल्याही माणसाची घराच्या नोंदीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं पैसे स्वीकारले नाही. आज निस्वार्थ भावनेने मांजरी परिसरामध्ये जनतेची सेवा त्यांनी केलेली आहे. माझ्या परिवाराने गेले 40 वर्षापासून या मांजरीकरांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि निस्वार्थ भावनेने या जनतेची सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचा आदर्श घेऊन मी या मांजरी गावचा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहत होतो. ग्रामपंचायत सदस्य असताना संपूर्ण मांजरी गावातल्या जनतेला माहिती आहे की निलेशदादा घुले या व्यक्तीने कुठल्याही माणसाची पिळवणूक केली नाही. आज आपण पाहिलं तर शिवसेना या पक्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय आमच्या या परिसरामध्ये आमचे शासन नियुक्त समिती सदस्य अमरदादा घुले असतील, आमचे विकीदादा माने असतील, यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या मांजरीच्या परिसरामध्ये झालेली आहेत. आज या भागाला कुठलाही आमदार नसताना आज या परिसरामध्ये जवळजवळ 100 कोटीची कामं आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि प्रमोद नाना भानगिरे यांच्या प्रयत्नातून, अमरदादा असतील, आमचे विकीदादा असतील, यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून झालेली आहेत. आज आपण पाहतो की स्ट्रीट लाईट <coughs> असेल, ड्रेनेज लाईन असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, अतिशय उच्च दर्जाची कामं आज या परिसरामध्ये झालेली आहेत. आज लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज आपण पाहिलं की एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज लाडक्या बहीण योजनेची जी योजना त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेली आहे, त्यामध्ये लाडक्या बहिणींना आधार देण्याचं काम केलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री आले गेले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आले, भाजपचे आले, काँग्रेसचे आले, परंतु एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आज या महाराष्ट्राला ज्यावेळेस लाभलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या, सर्वसामान्य महिलेच्या हाताला कुठंतरी हातभार, त्याच्या परिवाराला कुठंतरी हातभार लावायचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज जनता जनार्दन मांजरी गावची, केशवनगरची, 17.5 नळीची आणि शेवाळवाडीची जनता, या जनतेला परिवर्तनाची एक आस लागलेली आहे आणि या 15 तारखेला मतदान रूपी जनता शिवसेनेच्या चारही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देईल अशी मला खात्री आहे. आज आपण पाहतात की मांजरी परिसरामध्ये आम्हाला जनतेची साथ ही खूप मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे. जनता उत्स्फूर्तपणे स्वतःहून ज्या ठिकाणी आमचा प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ होतोय, त्या ठिकाणी त्या ठिकाणचे स्थानिक युवक आणि माता भगिनी आमच्या पाठीशी आहेत. त्यांचा आशीर्वाद, या मांजरीकरांचा आशीर्वाद सदैव या चारही निष्कलंक असलेल्या, अतिशय उत्कृष्ट काम करणाऱ्या या चारही उमेदवारांना साथ देणार आहेत. येणाऱ्या 16 तारखेला धनुष्यबाण हे चिन्ह हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रभाग क्रमांक 15 हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. मला सर्वसामान्य जनतेला एकच आवाहन करायचं आहे. या मांजरी गावामध्ये सर्वांना माहिती आहे, परंतु दडपणाची एक लाट आलेली आहे. त्या दडपणाखाली युवक वर्ग दबलेला आहे. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक, मग तो घुले परिवार असू द्या, त्याचप्रमाणे धारवडकर परिवार असू द्या, त्याचप्रमाणे गारुडकर परिवार असू द्या, टकले परिवार असू द्या, इतर सर्व समाजाची लोक, शेळके परिवार असू द्या, शिंगोटे परिवार असू द्या, घावटे परिवार असू द्या, अनेक परिवारांनी आजपर्यंत या मांजरी गावामध्ये दडपशाही आणि दडपणशाही याच्या खाली आपलं संपूर्ण जीवन व्यतीत केलेलं आहे. मी आज या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना एक आव्हान करू इच्छितो की या दडपशाहीला, या दडपणशाहीला जर आपल्याला कुठेतरी मोडून काढायचं असेल तर युवा वर्गाला संधी द्या. तुमच्या सर्वांच्या मागे जी काही शक्ती आम्हाला उभी करता येईल, तुमची जी काही कामं असतील ते आम्ही निश्चितपणाने करू. या मांजरी गावामध्ये आपल्याला जर आपल्या युवा पिढीला, आपल्या पुढच्या पिढीला जर मोकळा श्वास घ्यायची संधी द्यायची असेल तर संदीपदादा लोणकर असतील, सीमाताई असेल, मी असेल, त्याचप्रमाणे आमच्या राजश्रीताई माने असतील, यांना प्रचंड मताधिक्याने निवडून दिल्याशिवाय या परिसरामधले जे काय लोकप्रतिनिधी म्हणून या परिसराचं नेतृत्व करत आहेत त्या लोकप्रतिनिधींना आपल्याला दाखवावं लागेल की सर्वसामान्य जनता ज्यावेळेस कुठलीही निवडणूक हातात घेते त्यावेळेस सर्वसामान्य जनतेची ताकद ही काय असते हे या नेतृत्वाला दाखवून देण्याची गरज आहे. आम्ही आमच्या संपूर्ण जीवन काळामध्ये, आमच्या संपूर्ण राजकीय प्रवासामध्ये आम्ही अनेक नेत्यांना मदत केली, अनेक नेत्यांच्या मागे पाठीशी राहिलो. जनतेने आमच्यावर विश्वास दाखवून त्यांना त्या ठिकाणी त्यांना विजय प्राप्ती करता आली, परंतु त्याची जाण त्यांनी ठेवली नाही. आमचा विश्वासघात केला म्हणजेच या सर्वसामान्य मांजरीकरांचा, या सर्वसामान्य 17.5 नळीकरांचा, या सर्वसामान्य केशवनगरकरांचा विश्वासघात झालेला आहे. आणि त्या ठिकाणी मला एकच आव्हान करायचंय की येणाऱ्या 15 तारखेला आपण सर्वजण आशीर्वाद रूपी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना विजयी करा, असं मी या ठिकाणी आव्हान करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजेंडा कुठला घेतलाय?
अजेंडा विकासाचाच अजेंडा आहे. या परिसरामध्ये आपण पाहिलं की पाणी अजूनही त्या पटीने, त्या क्षमतेने वितरित होत नाही. अनेकदा या भागाचे जे काही लोकप्रतिनिधी होते त्यांना मी कार्यरत असताना त्या ठिकाणी मी सांगायचो की या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वितरण व्यवस्था उभी करावी लागेल, पाण्याच्या टाक्या उभ्या कराव्या लागतील, परंतु कुठलंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. आज येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहोत, त्या ठिकाणी आम्ही सर्वात पहिल्यांदा या भागाचा जे काय मूलभूत सुविधांची जी अडचण आहे नागरिकांची, ती अडचण सोडवण्याचं काम करू. ज्या ठिकाणी नव्याने विकसित झालेल्या मांजरी परिसरामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाहीये त्या ठिकाणी साठवण टाक्याची उभारणी, त्याचप्रमाणे वितरण व्यवस्थेच्या पाईपलाईन्स त्या ठिकाणी आम्ही त्या त्या संपूर्ण परिसरामध्ये करू. केशवनगर परिसराचा जर विचार केला तर त्या भागामध्ये अतिशय दुरावस्था झालेली आहे, ट्रॅफिकची मोठी समस्या आहे, रस्ते बारीक आहेत, त्याचप्रमाणे पाण्याची मोठी समस्या आहे. आज आपण पाहिलं की केशवनगरचा मांजरीचा जो काही डीपी प्लॅन सादर झालेला आहे त्या डीपी प्लॅन मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नगर विकास खात्याने एक सुनियोजित असा डीपी प्लॅन तयार केलेला आहे. परंतु मला नागरिकांना एक आव्हान करायचंय, ज्या ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ज्या ज्या घर मालकांना त्या ठिकाणी नुकसानाला सामोरे जायला लागणार आहे, आम्ही सर्वच उमेदवार आमच्या नेत्यांच्या माध्यमातून, नगर विकास खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्ग काढायचा प्रयत्न करू. परंतु कुठलाही विकास खुंटता कामा नये, कुठल्याही विकासाला अडथळा निर्माण होणार नाही, अशा पद्धतीचा डीपी प्लॅन आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये आम्ही करू. आज मी एकच खात्री देतो की येणाऱ्या काळामध्ये या प्रभागाचा विकास हा पुणे महानगरपालिकेच्या संपूर्ण प्रभागांपैकी नंबर 1चा प्रभाग म्हणून हा घोषित केला जाईल. आमच्या विकासाच्या एजेंडातून आम्ही जी काय कामं करणार आहे ती आम्ही नुसतं बोलून दाखवणार नाही, कारण आमचं काम बोलतं, आमचा विकास दिसतो. निश्चितपणाने या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला खात्री देतो.